उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या प्रवक्त्या सुषमा_अंधारे यांनी खासदार नरेश_म्हस्के यांच्यावर जोरदार टीका केली आहे. म्हस्के हे खासदार झाले पण त्यांची बौद्धिक ऐपत आहे ती अजूनही चिंदी चोरकी आहे, ती काय वाढत नाही. यासोबतच नरेश_म्हस्के आपण आता वसुली भाई राहिलेलो नाही, आता आपण खासदार झालो. म्हस्केंनी केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच्या आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे, अशी सडेतोड प्रतिक्रिया अंधारे यांनी स्पष्ट केली.
काही काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते. त्यापैकी नरेश_म्हस्के एक आहेत. नरेश_म्हस्के खासदार झाले किंवा खासदारकीपेक्षा अजून काही जरी त्यांना मोठं मिळालं तरी त्यांची जी बौद्धिक ऐपत आहे ना, ती अजूनही चिंधी चोराचीच राहील. ती ती ऐपत त्यांची काही वाढणार नाही. त्यांना तो आब म्हणजे प्रत्येक पदाचा एक एक ऑरा असतो आणि तो ऑरा, तो सन्मान राखता आला पाहिजे. नरेश_म्हस्केसारखे काही लोक आहेत की त्यांना हे लक्षातच येत नाही की अरे आता आपण खासदार झालोय, आता आपण काही ठाण्यातले कुठले तरी लल्लू पंजू वसुली करणारे कोणी ना वसुली भाई नाही राहिलेलो, आता आपण खासदार झालोय, आपण आता खासदार झाल्यासारखं वागलं पाहिजे. पण असो, आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नये आणि मला त्याच्यावर फार स्पष्टीकरण द्यायची सुद्धा इच्छा नाही. कारण नरेश_म्हस्केच काय, नरेश_म्हस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात त्या एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा साध्यातला साधा शिवसैनिक सुद्धा बांधील नाही. जे ज्यांना स्वतःच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, ज्यांना स्वतःच्या पक्षाचा एक एक आमदार कुणी द्यायचा, कुठे उमेदवारी द्यायची, द्यायची की नाही द्यायची, मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही, आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा द्यायचं की नाही, याची सुद्धा परमिशन दिल्लीला हुजरे आणि मुजरे करून घ्यावी लागते. त्यांनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे, एवढंच आम्ही म्हणू शकू.